या बातमीचे प्रायोजक अबिलिटी कन्स्ट्रक्शन Solapur.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुन्हा जन्म घेतला तरी हे संविधान बदललं जाणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्ष अठरा महिने आणि अकरा दिवस या कालखंडामध्ये जे संविधान निर्माण केलं ते संविधान आम्ही भारताचे लोक आणि हे आम्ही स्वतःला समर्पित करत आहोत. याचा अर्थ असा की या देशातील लोक हेच या देशाचा आणि राज्यघटनेचा केंद्रबिंदू आहे आणि ह्या लोकांसाठी हे समर्पित केलेले संविधान आहे. हे संविधान बदललं जाणार आहे अशा पद्धतीचा आरोप काँग्रेस, त्यांचे मित्रपक्ष आणि अन्य विरोधक अशा पद्धतीचा भ्रम या देशामध्ये निर्माण करत आहेत. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हे संविधान, त्याचा मूलभूत ढाचा कुणालाही बदलता येणार नाही आणि मूलभूत ढाच्यामध्ये दुरुस्ती करता येणार नाही, अशा पद्धतीचा निर्णय सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. काँग्रेस, त्यांचे मित्रपक्ष आणि अन्य विरोधक संविधान बदलणार आहे बदलणार आहे अशा पद्धतीची बिनबुडाचे आरोप आणि देशातील लोकांच्या मनामध्ये भीती, गैरसमज निर्माण करण्याचा जो प्रयत्न करत आहे त्याला काहीही अर्थ नाही. बेचाळीसव्या घटना दुरुस्ती करताना इंदिरा गांधी यांनी या देशातील नागरिकांचे मूलभूत हक्कावर सुद्धा गदा आणली होती, मूलभूत अधिकाराला बंदिस्त केलं होतं आणि त्रेचाळीसव्या घटनेच्या दुरुस्तीतून परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो प्रिअम्बल लिहिलेला आहे, जी उद्देशिका आहे, त्या उद्देशिकेमध्ये धर्मनिरपेक्ष आणि समाजवाद हे शब्द ॲड करण्यात आलेले आहेत. यापूर्वी संविधान निर्माती निर्मितीच्या कालखंडामध्ये प्रत्येक मुद्द्यांवर चर्चा झाली आणि सहमतीनंतरच संविधानातील सर्व तरतुदी सहमतीने आणि एकमताने स्थापित करण्यात आलेल्या आहेत. कोणत्याही मुद्द्यावर दुमत झालं नाही किंवा विरोधाभास निर्माण करण्यात आलेला नाही. अंतिमतः सहमतीनं या संविधानाची निर्मिती झालेली आहे. त्यावेळेस झालेल्या डिबेटमध्ये समाजवाद आणि धर्म धर्मनिरपेक्ष या शब्दावर सुद्धा चर्चा झाली होती आणि चर्चा झाल्यानंतर सहमतीने तो ते मुद्दे बाजूला ठेवून प्रिअम्बल निर्माण करण्यात आला आणि राज्यघटना निर्माण करण्यात आली. परंतु त्रेचाळीसव्या घटना दुरुस्तीतून धर्मनिरपेक्ष आणि समाजवाद हे दोन शब्द ऍड करून मिनी संविधान निर्माण करण्याचा प्रयत्न काँग्रेसच्या राजवटीमध्ये झालेला आहे. ही संविधान निर्मितीची आणि काँग्रेसची काळी कुट्ट बाजू संविधानाच्या संदर्भातील आपल्या समोर मांडली. दुसऱ्या बाजूला देशामध्ये दोन हजार चौदा सालापासून दोन हजार चौदा सालापासून नरेंद्र मोदींचं सरकार आलं. नरेंद्र मोदी जी गुजरातचे मुख्यमंत्री असताना त्यांनी गुजरातमध्ये हत्तीच्या अंबारीत राज्यघटनेची प्रत ठेवून त्याची मिरवणूक काढून संविधानाचा सन्मान करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर संसदेमध्ये प्रवेश करत असताना या देशाचं सार्वभौम असणारी संसद त्या पायरीवर नतमस्तक होऊन त्यांनी संसदेमध्ये प्रवेश केला. त्यानंतर संविधान संसदेमध्ये संबोधित करत असताना सर्वप्रथम संविधान प्रथेला, राज्यघटनेला त्यांनी वंदन केलं. सेंट्रल हॉलच्या सभागृहामध्ये राष्ट्रपतीजींच्या उपस्थितीमध्ये राज्यसभा आणि लोकसभेच्या खासदारांना संबोधित करताना सर्वप्रथम त्यांनी राज्यघटनेच्या प्रतीला वंदन केलं आणि सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास या दिवशी या राष्ट्राला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान समर्पित केलं. तो दिन हा संविधान दिन आहे म्हणून नरेंद्र मोदीजींच्या कारकिर्दीतील सरकारने या देशामध्ये सव्वीस नोव्हेंबर हा संविधान दिन पाळला गेला पाहिजे अशा पद्धतीची सुरुवात केलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची राज्यघटना लिहिली नसती तर हा चहा विकणारा गरीब घरातला सामान्य माणूस या देशाचा पंतप्रधान झाला नसता. याचा अर्थ असा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना लिहिली म्हणून सामान्य कुटुंबातला माणूस हा या देशाचा पंतप्रधान होऊ शकला. या देशासाठी या देशाचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान या देशासाठी गीता आहे, या देशासाठी कुराण आहे, या देशासाठी बायबल आहे. याचा अर्थ असा की या देशाचा राष्ट्रग्रंथ खऱ्या अर्थाने कोण असेल तर हे संविधान आहे. आणि माझ्या मोदी सरकारचा कारभार मनुस्मृतीच्या आधारावर नव्हे तर भीमस्मृतीच्या आधारावर चालेल असं स्पष्टपणे नरेंद्र मोदीजींनी सांगितलेलं आहे.
म्हणजे संविधान बदलणार नाही असं भाजपची भूमिका आहे. असं
तर या देशाचं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुन्हा जन्माला आले तरी सुद्धा या देशाचं संविधान बदललं जाणार नाही अशी निसंदिग्ध ग्वाही नरेंद्र मोदीजींनी दिलेली आहे.
संविधान बदलणार पण हुकुमशाही होती आहे, हे लोकशाहीच्या विरोधात चालली आहे.
मला मला आनंद वाटेल की तुम्ही जो मुद्दा मांडता तोच काँग्रेसचा आणि विरोधी पक्षांचा जर असेल तर मला आनंद आहे, परंतु तुम्ही म्हणता तसं नाही. काँग्रेस, शरद पवार साहेब, प्रकाश आंबेडकर साहेब किंवा अन्य सर्व विरोधी पक्ष असं म्हणतात, असा भ्रम निर्माण करतात की नरेंद्र मोदींचं सरकार तिसऱ्यांदा आलं तर या देशाचं संविधान बदललं जाणार आहे. तर या देशाचं संविधान परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुन्हा जन्म घेतला तरी हे संविधान बदललं जाणार नाही असं मोदीजींनी स्पष्ट केलं. हे पहा की काँग्रेसची दोन हजार चौदाची स्थिती काय होती, दोन हजार एकोणीसची काँग्रेसची स्थिती अत्यंत दयनीय झालेली आहे आणि तुमच्या लक्षात येईल की दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये त्याच्याही पेक्षा काँग्रेसची परिस्थिती अत्यंत विदारक असेल. त्यामुळे काँग्रेसला घाबरण्यासारखं काही नाही. परंतु परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं हे संविधान जगामध्ये सर्वोत्कृष्ट आहे. असं संविधान बदललं जाणार आहे हा भ्रम निर्माण होणं, लोकांच्या मनामध्ये चुकून गैरसमज निर्माण होऊ नये याच्यासाठीचा हा खुलासा करणं गरजेचं आहे.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बेब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बेब्रीज कूलर शोरूम, सात ऑब्लिक आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्याहत्तर आणि चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी. Limited period offer.